श्रीकृष्ण पूजेच्या दहा सोप्या स्टेप्स. भक्ताने स्नान करून सर्वात पहिले देवघरातील श्रीगणेशाची पूजा करावी. श्रीगणेशाला अभिषेक करावा. वस्त्र, फळफूल, अक्षदा अर्पण करा. धूपदीप लावावा. श्रीगणेश पूजेनंतर श्रीकृष्णाची पूजा सुरू करावी. श्रीकृष्णाला पहिले शुद्ध जल, नंतर पंचामृत आणि पुन्हा शुद्ध जलाने स्नान घालावे. श्रीकृष्णाला वस्त्र अर्पण करून आभूषण घालावे. टिळा लावावा. हार, फळफूल, मिठाई, जानवे, सुकामेवा, नारळ, पंचामृत, विड्याचे पान, दक्षिणा आणि इतर सामग्री अर्पण करावी. धूपदीप लावा. तुळशीचे पान टाकून लोणी साखर आणि मिठाईचा नैवेद्य दाखवावा. पूजा करताना कृ कृष्णाय नमः मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करावा. कापूर लावावा. आरती करावी. आरतीनंतर प्रदक्षिणा घालावी. पूजेमध्ये नकळत झालेल्या चुकांसाठी क्षमा याचना करावी. शेवटी भक्तांना प्रसाद द्यावा आणि स्वतःही ग्रहण करावा.